हे गाईज, जर हे पाहिजे का गं, ते पाहिजे का गं, हे घेऊन जा, ते घेऊन जा असं म्हणणारी ती एकमेव आई असते. जेव्हा माहेरावरून परतीची वेळ येते तेव्हा तिला असं वाटतं की लेकीला काय देऊ आणि काय नाही. तर अशा पद्धतीने आईने मला सगळ्या शेतातल्या भाज्या दिल्या. तुमची पण आई असं काही भरून देते का पिशवीमध्ये? मला नक्की सांगा. मी तर इमोशनल झाली या गोष्टीला बघून. आणि आईने बघा बाबांच्या फ्रेंडकडून लिंबू आणून ते सुद्धा मला दिलेले होते. आणि मी ना असे कंटेनरमध्ये सगळं भाज्या वगैरे भरून ठेवते, कारण ना खूप जास्त टाइम टिकतात त्या आणि अशा व्यवस्थित भरल्या की मग याच्यामध्ये पाणी पण नाही पकडत. तर ना मी सांबार माझा जास्त टाइम टिकला पाहिजे यासाठी ना असा न्यूजपेपरमध्ये गुंडाळून ठेवत आहे, कारण माझा सांबार खूप जास्त होता, मी घरच्या शेतातला आणलेला होता आणि इतकं फ्रेश फ्रेश ऑर्गॅनिक कुठे खायला मिळतं शहरामध्ये. मग त्यानंतर काय आहे तर फ्रीज पण साफ करून घेते म्हटलं हातोहात, म्हणून त्यासाठी लागली फ्रीज साफ करायला. दिवाळीपासून फ्रीज साफसफाई केलीच नव्हती, म्हणून म्हटलं चला आता हातोहातनं सगळ्या भाज्या व्यवस्थित ठेवून द्यावं. मी आज माझे ना असे कडधान्य ना सगळे असे बॉक्समध्ये भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून ना फ्रीजमध्ये जागा ऑर्गनाईज होईल व्यवस्थित. तुमचं पण असंच आहे का?